Good morning guys, welcome to my vlog.
तुला नाही, रात्री काय झालं होतं? काय झालं होतं? काय नव्हतं झालं. उगाच जागरण चालू होतं का? मस्तीखोर, उगाच जागरण चालू होतं तुझं? जागरण चालू होतं? मग किती त्रास दिला. मस्त आता बारापर्यंत झोपला. हम्म? अचानक काढायच्या मग मला त्रास नाही द्यायचा. नाटकं बंद कर तुझे, नाटकं बंद कर.
तर गाईज, विषय असा झाला होता की मम्मी पण नव्हत्या काल नेमक्या घरी आणि कानाला पण बरं नव्हतं, त्रिशूला तर नव्हतंच बरं. तर कानाने मला रात्रभर झोपू दिलं नाही. त्याचे पप्पाही जागे होते. त्याचा खूपच कुरकुर चालू होती, त्याला ते सर्दीमुळे श्वासच घेता येत नव्हता. त्यामुळे त्याने रात्रभर झोपू दिलं नाही. तरी मी सकाळी त्रिशूचं आवरून दिलं, तिला स्कूलला पाठवलं आणि तिला पाठवून आम्ही दोघं डायरेक्ट झोपलो. तर डायरेक्ट बाराला उठलो आणि त्यानंतर मी साबुदाणा परतला, कारण श्रावणी सोमवार होता दुसरा. तो पण मला मी पहिल्यांदाच साबुदाणा भिजत घातला होता. तर मला माहीत नव्हतं की तो नितरून ठेवावा लागतो. मी पूर्णच पाण्यात भिजून ठेवून दिला रात्रभर. तर ती खिचडी पण गंडली होती, तरी तशी मशी आम्ही खाल्ली. आणि त्यानंतर मुलांनी पण दिवसभर त्रिशा आल्यानंतर खूप खूप त्रास दिला आम्हाला. आम्ही डायरेक्ट वैतागलो होतो. <laughs> काय सांगायचं, पोरांचं अवघड काम आहे माझे. या कानाने मला रात्रभर जागवलं, त्यामुळे माझी इतकी ॲसिडिटी झाली होती की मला मळमळ, उलटी आणि लूज मोशन तर काबर झाले काय माहिती, काय कळायलाच मार्ग नाही. तर दिवसभर असं वातावरणच खराब होतं माझं. तरी पण सायंकाळी उपवास सोडायचा होता, त्यामुळे मी वरण भात, बटाट्याची भाजी, पोळी असं बनवलं. कानाचा पण आज जेवणाचा ताळाच चुकला सर्व. त्याला पण मी असं स्पेशल बनवून खाऊ घातलंच नाही, कारण तेवढी ताकदच नव्हती माझ्यात. सायंकाळी फार सहा वाजता मी धुणं वाळत टाकलं. आज सगळ्याच कामांची लाईन चुकून गेलेली होती. मुलांना पण बरं नव्हतं, मला पण बरं नव्हतं, मम्मी पण नव्हते, त्यामुळे. तर आता आणि जेव्हा पण मी पोरांना सांभाळायला एकटी असते तेव्हा पोरं तर डायरेक्टली माझी परीक्षाच घेत असतात की तुझ्यात किती पेशन्स आहे आज दाखवूनच दे. तर असा माझा दिवस खूप वैतागलेला जातो. त्यात मला बरं नसलं की अजूनच जास्त वैताग येतो. तर मंडळी, आजचा vlog खूपच छोटा होतोय, कारण तुम्ही बघताय माझा दिवस खरंच खूपच घाण गेलाय आज. मम्मी आल्या सायंकाळी आणि मी क्लिप्सच नाही घेतल्या जास्त, कारण माझं पण डोकं खूप चढलेलं होतं. मुलांनी खूप जास्त त्रास दिलेला आहे मला. त्यामुळे आजचा vlog इथेच संपूया. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Vlog आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्यापासून थोडे चांगले vlog येतील. आजच्या व्लॉगला माफ करा. Bye bye.